भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे बासष्ट. अक्कलकोटपासून चार पाच मैलांवर मैंदरगी नावाचे गाव होते. तेथे स्वामी समर्थांचा एक परमभक्त राहत होता. त्याचे नाव पांडू सोनार. त्याला खूप कर्ज झाले होते. जगणे खरे तर असह्य झाले होते. पांडू सोनाराचे दागिने घडवण्यातील कसब अतिशय वाखाणण्यासारखे होते. गावातल्या एका अत्यंत श्रीमंत गृहस्थाने मुलीच्या लग्नाचे सोन्याचे दागिने घडवायला पांडू सोनाराला दिले. त्याने काय केले तर चांदीचे दागिने करून त्यावर सोन्याचा मुलामा दिला. ते दागिने त्याने त्या श्रीमंत गृहस्थाला दिले आणि या व्यवहारात कमावलेल्या पैशातून आपली काही कर्जे फेडली. त्या श्रीमंत गृहस्थाच्या काही दिवसांनी लक्षात आले की पांडू सोनाराने आपल्याला फसवले. त्याने मामलेदारांकडे तक्रार केली. खटला तात्यासाहेब मामलेदारांच्या कोर्टात उभा राहिला. पांडू सोनाराने त्या श्रीमंत गृहस्थाला फसवले आहे हे सिद्ध झाले आणि चाबकाच्या फटक्यांची शिक्षा जाहीर झाली. पांडू सोनार घाबरला. त्याने स्वामी समर्थांचा धावा केला. फटक्यांचा दिवस उगवला. पहाटे स्वामी उठले होते. आपल्या भक्ताची करुण हाक त्यांच्या कानावर पडली. स्वामी आपल्या सेवेकऱ्यांना घेऊन झपझप मैंदगरीला आले आणि थेट मामलेदाराच्या कचेरीत गेले. पांडू सोनार समोर उभा होता. पन्नास फटक्यांची शिक्षा भोगायचा क्षण आता जवळ आला होता. मामलेदार आता हुकूम देणार इतक्यात स्वामींना दत्त म्हणून समोर उभे राहिलेले पाहून मामलेदाराला अतिशय आनंद झाला. स्वामींची आपल्यावर कृपा झाली आहे असे समजून त्याने स्वामींना आपल्या गादीवर मानाने बसविले आणि त्यांची पूजा करून मामलेदार हात जोडून उभा राहिला. इतक्यात महाराजांनी पांडू सोनाराला जवळ बोलावले आणि आपल्याजवळ बसवले. कैद्यावर महाराजांची प्रीती आहे हे मामलेदाराच्या लक्षात आले. मामलेदाराने पांडू शिक्षा न करता सोडून दिले. स्वामी आपल्या परमभक्तासाठी आसन सोडून अक्कलकोटहून मैदंगरीला आले हा सर्वत्र चर्चेचा विषय झाला. स्वामींनी मात्र आपल्या परमभक्ताला त्या क्षणी संकटातून वाचवले होते. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.